शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, कर्जमाफी द्या अशा मागण्यांसाठी amravati त आज भगव्यांचा महासागर रस्त्यावर उतरला. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आज काढलेला ट्रॅक्टर मोर्चा झाला सरकारला दिलेला इशारा.
विदर्भातील शेतकऱ्यांच्या व्यथा घेऊन amravati त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढला. गाडगेबाबा मंदिर गाडगेनगर इथून सुरू झालेला हा मोर्चा भगवे ध्वज, घोषणाबाजी आणि वेगवेगळ्या मागण्यांचे फलक घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. तेव्हा भाऊ शेतकऱ्यांचा सातबारा कधी करता कोरा कोरा, जवान मरतोय, किसान मरतोय, पंतप्रधान मात्र परदेश फिरतोय अशा बॅनरांनी मोर्चात संतप्त भावना व्यक्त झाल्या. मोर्चात खासदार आणि शिवसेना नेते अरविंद सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्य सरकारवर सडकून टीका करताना त्यांनी सांगितलं, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देऊन बसलेले सरकार आजही फक्त जाहिरातींमध्येच अडकलेले आहे. शिंदे गटात उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी प्रवेश करत असल्याच्या प्रश्नांवर मात्र सावंत यांनी उत्तर देणं टाळलं.
शिवसेना पदाधिकारी सोबतच संपूर्ण कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी ही प्रमुख मागणी आता उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी करत आहेत. अरविंद सावंत हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांनी सुद्धा याची मागणी केली आहे. थेट आता भव्य असा मोर्चा काढण्यात आला आहे. कॅमेरामॅन रोहित amravati.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आता भाषण नाही तर कृती हवी. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देऊन बसलेले सरकार आजही फक्त जाहिरातीमध्येच अडकले आहेत. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार का, ट्रॅक्टर मोर्चाला यश मिळणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.